वाव, मेहंदी.
गजरा, मेहंदी.
गजरा कुठं आहे? ओय शपथ, गजरा. अरे मेहंदी, वाव, मेहंदी पण काढल्या. छान. आता हे काय जादू? बघू, दाखव मला. अरे वा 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 वा, छान छान. हा, काढ बाळा, काढ बरं, काढ हे. फास्टमध्ये, फास्टमध्ये. अरे वा, अरे वा वा, मस्तच मस्तच मस्तच. छान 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 छान. हां, आता ब्ल्यू घाल, blue, green, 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 green. No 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 no, green, green, orange, pink, pink. No no. हां, येस.